श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप सुंदर असा मोबाईल पाऊच ठेव शिवणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, हे काळ्या कलरचं अस्तर घेतलेलं आहे मी व हा ब्लाऊजचा बा ब्लाऊज पीसचा शिल्लक तुकडा आहे आणि हा फॉर्म घेतलेला आहे आपण. चला तर आपण खूप सुंदर असा पाऊच शिवूया मोबाईलसाठी व त्यामध्ये आपल्याला थोडे पैसे वगैरे पण ठेवता येतात. ही आपण लेस वापरणार आहोत. आता मी तुम्हाला इथे आपल्या पाऊचचे माप दाखवत आहे. हे पहा, याची उंची आपण येथे घ्यायची आहे. आपल्या मोबाईलपेक्षा एक इंच आपण उंची जास्त घ्यायची, म्हणजे शिवून वगैरे दुमडून व्यवस्थित अशी राहते. अठरा इंच व साडेसहा इंच अशी आपण येथे उंची घेतलेली आहे. आपल्याला हे डबल फोल्ड करायचं आहे, त्यामुळे आपल्याला कापड येथे जास्त लागणार आहे. मी अस्तरचे तुकडे घेतलेले आहेत, ते आपण येथे आता या अस्तरच्या तुकड्याला टीप मारून घ्यायची आहे व दाब शिलाई देऊन घ्यायची आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे जे साईडचं कापड आहे हे आपण कट करून घ्यायचं आहे. याचा असा उभा चौकोनी पीस घ्यायचा आहे. आपले जे पिसाचं कापड आहे त्याच मापाचं आपण हे कापड अस्तरचं घेणार आहोत. आता आपण याला चारी बाजूनी टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप सुंदर असा हा मोबाईलचा पाऊच आपण घरच्या घरी तयार करत आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पाऊच व पर्स तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. त्याचबरोबर ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण साईडचे कापड कट करून घ्यायचे आहे. याचा आपण संपूर्ण चौकोनी आकार तयार करून घ्यायचा आहे. एकसारखा असा आकार आपण याचा तयार करून घेणार आहोत. खूप सुंदर असा हा पाऊच घरच्या घरी तयार करायचा आहे. आपण असे पाऊच विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचा व्हिडिओ आज मी दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण आता येथे हे असं आपल्याला या मापाचा पाऊच शिवायचा आहे. त्यासाठी आपण ही डिझाईनची बाजू आहे, या डिझाईनच्या बाजूला चिटकवण्यासाठी येथे हे पहा, हे आपण असे माप घ्यायचे आहे पहिल्यांदा व त्याला टीप देऊन घ्यायचे आहे. हे आपण दोन्ही साईडने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. ज्यावेळेस आपण याला चिटकवण्यासाठी तुमच्याकडे इथे हुक असतील तर तुम्ही हुक बसवून घ्या किंवा चेन बसवली तरीही चालणार आहे. आपण या कापडाला दोन्ही साईडने टिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपण हा पाऊच शिवतो तर आपल्या पा पाऊचचे धागे निघू नयेत यासाठी आपण दोन्ही साईडने याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत व पाऊच चिटकवण्यासाठी येथे आपण चिटकवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण हे माप घेतलेलं आहे, एवढं माप आपलं बरोबर आहे. याचा आपण मध्य घ्यायचा आहे व येथे पाऊच चिटकवण्यासाठी स्टिकर चिटकवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण असं पाऊच चिटकवण्यासाठी इथे चिटकवून घ्यायचं आहे. तुमच्याकडं जर बटन असेल चिटकवायचं तर तेही तुम्ही इथे चिटकवू शकता. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पाऊच कसा शिवायचा ते दाखवत आहे. मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. तुम्हाला जर ताटावरच्या रुमालाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, हे आपण दुसऱ्या साईडला चिटकवायचं शिवून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण हा पाऊच तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण एक बाजूला आतल्या बाजूने स्टिकर चिटकवलेला आहे व दुसऱ्या साईडला बाहेरच्या बाजूने चिटकवायचं आहे. आपण आता याला लेस इथे शिवून घेणार आहोत. खूप सुंदर असा हा पाऊच आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मी डेली यूजसाठी व मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत, मंगळसूत्रही तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर असे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, हे असं आपण दुमडून घेतलेलं आहे व आता याला आपण टिप देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडने अशा टिपा द्यायच्या आहेत व हे साईडचं जे कापड आहे ते आपण फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे याचे धागे निघणार नाही. दोन्ही साईडचं कापड असंच फोल्ड करायचं आहे. आपण त्याला नंतरनं त्रिकोणी असा आकार द्यायचा आहे. आपण हे उलटसुलट करून घेऊया व नंतरनं त्रिकोणी आकार देऊया. हे पहा, याला आपण डबल डबल टिप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे पाऊचची शिलाई लवकर उसवत नाही व आपला पाऊच लवकर खराब होत नाही. हे पहा, हे आपण उलटसुलट करून घेतलेलं आहे. आता आपण याला हे असं चिटकवून पाहूया व आपण याला साईडने तिरक्या टिपा द्यायच्या आहेत दोन्ही साईडला. हे असा आपला पाऊच तयार झालेला आहे. आपण त्याला थोड्याशा तिरक्या टिपा देऊन घेऊया. हे पहा, येथे वरच्या बाजूला आपण याला तिरक्या टिपा द्यायच्या आहेत ह्या अशा दोन्ही साईडला व त्यानंतर आपण याला इथे गोल्डन नाडी तयार करणार आहोत. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे अशा आपण याची डिझाईन तयार केलेली आहे. आता आपण याला येथे नाडी शिवून घेणार आहोत.
हे पहा, हे असे आपण इथे नाडी शिवून घ्यायची आहे, दुहेरी नाडी. इथे पाऊचच्या इथे मधोमध आपण शिवून घेणार आहोत. जिथे आपण दुमड दुमडणार आहोत तिथेच आपण ती नाडी शिवून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे नाडीचा कलर वापरू शकता किंवा याच कापडापासून नाडी तयार करून वापरू शकता. हे पहा, हा आपला पाऊच असा तयार झालेला आहे. मी तुम्हाला यामध्ये मोबाईल ठेवून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. मोबाईल ठेवूनसुद्धा पाऊचमध्ये जागा शिल्लक राहिलेली आहे. यामध्ये तुमचे पैसे वगैरे बसू शकतात. खूप छान असा आज पाऊच तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा पाऊच कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.